ही संघटना कशासाठी चालू केली? कारण की इथं जेवढे बाधित येत आहेत प्लेअर, त्या सर्व लोकांना आम्ही पहिल्या पहिल्यापासून बघतोय, ओळखतोय. ते रोड ते लोक सगळे जर रोडवरती येतील तर उद्याच्याला इथं जे इलेक्शन होणार आहे त्या इलेक्शन होणाऱ्या जे नगरसेवक पदासाठी थांबतील, आमदारकीसाठी थांबतील किंवा खासदारकीसाठी थांबतील, त्या लोकांना मतदान करण्यासाठी सुद्धा इथं लोक नसतील. त्या लोकांना मतदान व्हावं, ते लोक मोठे व्हावेत, तसेच आमचे घरं पण टिकावेत, यासाठी आम्ही एक नवीन संघटना स्थापन केलेली आहे. आणि जेवढे संघटनेमध्ये माझे सदस्य आहेत तेवढे सर्व प्रत्येक जण बाधित आहे. त्यामधला संघटनेमधला एकही कार्यकर्ता असा नाहीये की जो बाधित नाहीये. प्रत्येकाचा अर्धा गुंठा, एक गुंठा प्रत्येकाची त्यामध्ये जागा जाते. त्यामुळे प्रत्येक जण इथं कळवळीने आमच्यासोबत जुडला गेलेला आहे आणि आम्ही शेवटपर्यंत एक सोबत राहणार. एवढा दिवस आमच्या आई वडिलांनी लढा केला. आमच्या आई वडील ज्या टायमाला पुण्यामध्ये आले होते तेव्हा दोनशे अडीचशे रुपयावरती आले होते. त्यांनी कुठल्या पद्धतीने घरं घेतले, कसं आम्ही घर बांधलं, त्याच्यानंतर आम्ही तिथं मोठे झालो त्या घरामध्ये. आतापर्यंत आम्ही लढलो, पण इथनं पुढची जी आमची पिढी ती लढू शकणार नाहीये. त्यामुळे आम्हाला जे आमचे घर हक्काचे घर आहेत ते आत्ताच हवेत आणि हाच आमच्यासाठी चांगला टाइम आहे. आम्हाला प्रॉपर्टी कार्ड द्या. उद्याच्याला ह्या इथल्या जे स्थानिक लोक आहेत त्या लोकांचे सातबारे जर होतील तर पूर्ण जाऊन आम्हाला त्या लोकांच्या हातापाया पडून आम्हाला ते जे म्हणतील तेवढी किंमत देऊन आम्हाला काय करायला लागेल, पैसे मोजून आम्हाला आमची घरं नावावर करून घ्यायला लागतील. आणि त्या गोष्टी आम्हाला नाही झाल्या पाहिजे, त्यासाठी आमची प्रशासनाला विनंती आहे. ना आम्ही कुठल्या खासदाराला, ना आमदाराला, मुख्यमंत्र्याला, आम्ही कोणालाही मागणी करत नाहीये. प्रशासनाने डीपी रोड जो टाकलेला आहे तो कॅन्सल करावा. आणि आमची जी मागणी आहे की आता आम्हाला प्रॉपर्टी कार्ड पाहिजे म्हणजे पाहिजे. त्यासाठी जे एवढा वेळ झाला आम्ही घोषणा देत होतो, इथं आता बाकीचे लोक कमी आहेत म्हणून तुम्हाला आम्ही खुल्लेआम सांगतोय, आमची संघटना सांगते, एवढा वेळ जे आम्ही घोषणा देत होतो की या प्रशासनाचं करायचं काय, खाली मुंड वर पाय, बरोबर. जे उद्याच्याला जर आमचं घर रस्त्यावर जर जाणार आहे रस्त्यामध्ये तर आम्ही रस्त्यावरती येणार आहे, बरोबर, रस्त्यावरती येणार आहे. त्यासाठी मग जर आम्हाला वेळ आली, आमचं घर टिकून जर रस्त्यावर यायची वेळ आली तर त्या आयुक्ताच्या विरोधात आम्ही आता सुद्धा रस्त्यावर यायला तयार आहे. त्यांनी आम्हाला सांगितलं पाहिजे, त्यांनी आम्हाला जी आर दिला पाहिजे आणि आता आश्वासन नाही, आम्हाला आता कागदोपत्री पाहिजे की आम्हाला ते घर आमचं प्रॉपर्टी कार्ड करून देण्यासाठी काय करतील. ह्याच्यासाठी आम्ही पुढचं नियोजन जे आखलेलं आहे त्याच्या आतमध्ये आम्हाला कळलं पाहिजे की काय करतायत. नाहीतर आमचा महानगरपालिकेवरती जो वेगळ्या प्रकारचा मोर्चा आहे त्याची मतलब आयुक्त नक्कीच दखल घेतील आणि अशी त्याची तीव्रता असेल की आतापर्यंत त्यांनी कधी बघितलं नसेल की एवढे लोक महानगरपालिकेवर येतील आणि अशा प्रकारे येतील. कारण की आम्हाला माहिती आहे ज्या टायमाला आम्ही मोर्चा घेऊन जाऊ त्या टायमाला ते गेट बंद करतील, आम्हाला आतमध्ये येऊन देणार नाहीत. तर तसं नाही झालं पाहिजे, त्यासाठी प्रशासनाने आत्ताच जागा झालं पाहिजे आणि आम्हाला जे आमचे प्रॉपर्टी कार्ड आहेत, हक्काचे घर आहेत, ते आम्हाला करून दिले पाहिजे आणि आयुक्तांची बदली होण्याच्या आतमध्ये करून दिले पाहिजे. कारण की उद्याच्याला आयुक्त निघून जातील, म्हणतील पहिले आयुक्तांनी केलंय, परत इलेक्शन लागन, परत आम्हाला गाजर दाखवले जाते आणि ते गाजर आता दाखवले नाही पाहिजे. कारण की जर आता प्रशासनाने जर आम्हाला गाजर दाखवलं तर शंभर टक्के इथली थेरगावातली रहिवासी संघटना जी आहे ती महानगरपालिकेला आणि आयुक्ताला मुळं दाखवले.